नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Marathi Bhakti परिवारात जोरदार स्वागत. जसे की आपल्याला माहीत आहे की 2025 हे वर्ष आता संपत आलेले असून आपल्याला चाहूल लागली आहे ती म्हणजे 2026 या नवीन वर्षाची. आणि नवीन वर्ष म्हटले की आपल्याला सर्वात आधी लक्षात येते नवीन कॅलेंडर. आणि हो श्रोते हो, कॅलेंडर म्हटले की आपल्याला एक उत्सुकता लागते की कोणता सण कोणत्या वारी आलेला आहे आणि कोणत्या दिवशी आलेला आहे. तर याविषयीची उत्सुकता मी तुमची आता थोडीशी कमी करणार आहे, कारण आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला मे 2026मधील सर्व सणवार व्रतवैकल्यांविषयीची माहिती देणार आहे. अगदी थोडक्यात व्हिडिओ असणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. पहिल्या चारही महिन्यांचे सेपरेट व्हिडिओ झालेले आहेत. आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला फक्त मे 2026मधील सणवारांची माहिती सांगणार आहे. जास्त वेळ न लावता सुरुवात करूयात. 1 मे 2026 या महिन्याची सुरुवात होत आहे शुक्रवारपासून आणि 1 मेलाच जसे आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्र दिन आहे, मराठी राज्यभाषा दिन आहे, बुद्ध पौर्णिमा देखील आलेली आहे. तर 2 तारखेला शनिवार असून मे महिन्यातील जी संकष्ट चतुर्थी आहे ती 5 तारखेला मंगळवारच्या दिवशी असून चंद्रोदय जो आहे तो थोडासा उशीर आहे, 10 वाजून 18 मिनिटांच्या जवळपास चंद्रोदय असणार आहे. त्यानंतर 7 तारखेला आहे संत चोखामेळा पुण्यतिथी. हो, गुरुवारच्या दिवशी ही संत चोखामेळा पुण्यतिथी असणार आहे मे महिन्यामध्ये. तसेच 8 मेला शुक्रवारच्या दिवशी रवींद्रनाथ टागोर यांची जयंती असून जागतिक रेड क्रॉस दिन देखील या दिवशी असणार आहे. त्यानंतर 9 तारखेला महाराणा प्रताप जयंती असणार आहे तारखेप्रमाणे शनिवारच्या दिवशी. तर आपण पाहू शकताय 11 तारखेला सोमवारच्या दिवशी विठ्ठलानंद सरस्वती पुण्यतिथी ही असणार आहे आणि 12 तारखेला मंगळवारच्या दिवशी पारशी दय मासारंभ होत आहे. संत मुक्ताबाई यांची पुण्यतिथी देखील असणार आहे. त्यानंतर मे महिन्यातील पहिली एकादशी अपरा एकादशी ही बुधवारच्या दिवशी आलेली आहे. एकादशीविषयीचे सर्व व्हिडिओ जे आहेत ते आपण एकदा वेगळे सेपरेट व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. सर्व एकादशी वर्षभराच्या यांचा संपूर्ण व्हिडिओ एक सेपरेट व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे त्याविषयी जास्त काही मी तुम्हाला इथे माहिती देणार नाही आहे. त्यानंतर आपण पाहू शकताय 16 तारखेला वैशाख अमावस्या असून जो अमावस्येचा प्रारंभ आहे तो पहाटे 5 वाजून 11 मिनिटांनी होणार आहे. त्यानंतर पाहू शकताय मे महिन्यामध्ये 21 तारखेला गुरुपुष्यामृत योग आहे. सकाळी 6 वाजून 5 मिनिटांपासून उशिरा रात्री 2 वाजून 49 मिनिटांपर्यंत चालणार आहे गुरुवारच्या दिवशी. त्यानंतर 22 तारखेला भारतीय ज्येष्ठ मासारंभ होत आहे. तसेच 27 तारखेला आहे बकरीद आणि या दिवशी 27 मेला बुधवारच्या दिवशी आलेली आहे कमला एकादशी. हो श्रोते हो, या मे महिन्यातील जी दुसरी एकादशी आहे कमला एकादशी ही 27 तारखेला आलेली आहे. त्यानंतर गोवा राज्य दिन देखील 30 मेला शनिवारच्या दिवशी साजरा करण्यात येणार असून या दिवशी पौर्णिमा असून 31 मेचा जो दिवस आहे तो रविवारी असून अहिल्याबाई होळकर यांची जयंती जी आहे ती यंदा 2026मध्ये रविवारच्या दिवशी आलेली आहे. तर श्रोते हो, मे महिन्यामध्ये जास्त काही सणवार आपल्याला पाहायला मिळालेले नाहीत.
तर मे महिना हा जरा कमी सणवारांचा असल्यामुळे सुट्ट्या देखील थोड्याशा कमीच असणार आहेत. तर मे महिन्याविषयी एवढीच माहिती होती श्रोते हो. महालक्ष्मी कॅलेंडर देखील आलेले आहे, त्याचे व्हिडिओज कालनिर्णय कॅलेंडरचे व्हिडिओ झाल्यानंतर सेपरेट येणार आहेत. त्यामुळे चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. तसेच एक जाता जाता गोष्ट आहे की राशी भविष्य जे आहे प्रत्येक महिन्याचे, त्याचे व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर लवकरच येणार आहेत. तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.